31चा जल्लोष शांततेत आणि सुरक्षिततेत पार पडावा याकरिता जिल्हा पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. नववर्षाच्या स्वागताकरिता रस्त्यावर उतरणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षिततेकरिता आज रात्री म्हणजेच 29 डिसेंबरच्या रात्री पोलीस दल ‘ऑन रोड’ राहणार असून गैरप्रकार रोखण्याकरिता ‘ऑपरेशन ऑल आऊट’ राबविण्यात येणार आहे. रात्री उशिरापर्यंत पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून नियम मोडणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार आहे.
31चा दिवस संपूर्ण जिल्हाभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मात्र या उत्सवाला कुठलाही अनुचित प्रकार गालबोट लावू नये याकरिता जिल्हा पोलीस प्रशासनाने विशेष खबरदारी घेतली आहे. सोमवार रात्रीपासून जिल्ह्यातील प्रमुख चौक, संवेदनशील भाग, हॉटेल्स, ढाबे, रिसॉर्ट्स तसेच महामार्गावर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलीस पथके रात्री उशिरापर्यंत ‘ऑपरेशन ऑल आऊट’ अंतर्गत गस्त घालणार आहेत. दारू पिऊन वाहन चालवणे, बेकायदेशीर पार्ट्या, ध्वनी प्रदूषण, रस्त्यावर धिंगाणा, महिलांची छेडछाड, हाणामारी किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणाऱ्या व्यक्तींवर तात्काळ कठोर कारवाई करण्यात येणार आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की नियमांचे पालन करावेत, शांततेत नववर्षाचे स्वागत करावेत आणि कुठलाही अनुचित प्रकार निदर्शनास आल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा.
एकीकडे नववर्षाच्या स्वागताचा उत्साह तर दुसरीकडे कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरिता मोठी जबाबदारी. यामुळे 31stच्या रात्री जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा पूर्ण क्षमतेने रस्त्यावर उतरणार आहे. नियम पाळा, सुरक्षित राहा आणि आनंदात नववर्षाचे स्वागत करा, हाच पोलिसांचा संदेश आहे.